जायचंय, थंडी वाजायला लागली तुम्हाला.
नाही काही नाही, तेव्हा स्वेटर बिटर म्हणून घालायचे वरतून रेकॉर्ड.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता इकडे सगळी काही तयारी चालू आहे. आता म्हणजे स्लॅब पहिले ना मग कशाने मशीन असते त्याच्याने टाकणार होते, पण आता ते स्लॅबचं गाडी असते त्याच्यातच मटेरियल वगैरे तयार करून आणतात. तर आली आहे आता आणि आता होणार आहे सुरुवात. तर काल पण खूप वाट बघितली, पण ते काही काल आलेच नाही. मग आज आहे फायनली. आणि आता 3:30 वाजले, 4 वाजेल सुरुवात व्हायला, कारण त्यांची पूर्वतयारी खूप असते. आणि आज मस्तपैकी झोपले होते मी. आपले केस वगैरे चांगले आहे का? इकडे बघा लहानी मावशी मस्तपैकी पाळण्यावर बसली आहे फोन बघत, ते पण वाट बघते. इकडे दीदी वहिनी वाट बघताय त्यांचा कधी स्लॅब पडेल का महालक्ष्मीच्या तयारीला,
म्हणजे कधी त्या स्लॅबमध्ये
स्लॅबमध्ये जाऊ उडी मारायला. आणि इकडे माझा सागर मामा, तिकडे काका आणि ते सगळेजण, बाबा आणि ते सगळे बसले. मम्मी कुठे गेली हो? मला पप्पा पण नाही दिसत आहे कधीच.
पप्पा बँकेत जायला ना.
हा, तर आज मंगळवार, तर आज स्लॅब टाकायचा होता आणि तर मशीन वगैरे आलेलं होतं, गाडी येण्याची बाकी होती आणि मामा ते तर आलेले होते. तर सकाळपासून पण आहे ना प्रत्येकाची एकच चिंता, कधी गाडी येईल कधी स्लॅब पडेल असंच चालू होतं सगळ्यांचं. आणि आदल्या दिवशी पण सगळे येऊन गेले होते की कारण सोमवारी टाकणार होते, पण सोमवारी ती गाडी भेटलीच नाही, म्हणजे त्या येत न मध्ये येत नव्हती ती. तर आज पण सकाळी एक गाडी बोलवली, ती पण मागे जागा असल्यामुळे ती पण आली नाही. मग ही दुसरी म्हणजे पैपाने टाकतात ना, तर मग तीच गाडी बोलवली नंतर त्यांनी. आणि आता मम्मी मग भगवती मातेच्या मंदिरामध्ये आली आहे, पेढे देते आहे, नारळ पण ठेवला. आज एकादस होती, नारळ फोडती नाही ना, म्हणून मग नारळ फोडलं नाही, नारळ असंच वाहून दिलं मुंजाबाबाच्या इथे. आणि ज्या गाडीने स्लॅब म्हणजे मशीन असतं त्याची पूजा करून वगैरे ते पण तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये. तर त्याची पण पूजा करून तिथेही नारळ ठेवलं. स्लॅब टाकतात ना तेव्हा स्लॅबला म्हणजे तिथेही नारळ फोडलं जातं, पण मग नारळ तिथे ठेवलं फक्त. आणि इकडे आपली सई अंशूची मस्त मस्ती चालू आहे. आजी वाट बघते कधी गाडी येईल, प्रत्येकाचं एकच विचार की कधी गाडी येईल आणि कधी स्लॅब टाकणार असं. तर थोडीशी बुरबुर होती, तर मग सगळे म्हणत होते जाऊ द्या देव आले असं, म्हणजे कारण ते म्हणजे स्लॅब टाकणारे पण बोलले काही नाही पावसाचं, उलट थोडासा पाऊस असला तरी चांगलं असतं, त्यामुळे मग काही टेन्शन वगैरे नव्हतं. पण मग प्रत्येकाचं कधी स्लॅब टाकणार आणि म्हणजे एक टेन्शन मिटून जातं ना. स्लॅब म्हणजे पूर्ण आपलं खूप गडबड असते आणि खूप धावपळ असते. हे बघा, तर ते मशीन आलेलं होतं त्याला, हे बघा सगळे असे लोखंडी पाईप आहे ना जॉईंट जॉईंट करत खालच्या घरामधून मग ते असे वरती स्लॅबवरती नेले होते. तर कसं टाकतात तर मी तर हे पहिल्यांदाच बघितलं, नाहीतर जे आपलं असं म्हणजे जागेवर मशीन लावतात ते गाड्याने वाहतात तेच प्रत्येक वेळेस मम्मीचे जेव्हा स्लॅब टाकले तेच होतं. पण आता ही घर आहे ना मागच्या साईडने आहे, त्या तिथून आहे ना तिथे गाडी जायला जागाच नव्हती. तर मग असंच पाईपानेच सगळं काही हे बघा घरामधून असे पाईप नेलेले आहे, अजून त्यांचं जॉईन करण्याचंच चालू होतं. तर मिस्टर पण आलेले होते आणि मामा काका सगळेच आलेले होते. आमची फॅमिली काही असो, काम असो, कार्यक्रम असो, सगळेजण एकत्र येऊन काम सगळ्यांचे असे काम पार पाडत असतात. स्लॅब टाकणं म्हणजे सगळेजण आलेले होते, सगळेजण उभे होते स्लॅब टाकेपर्यंत. इकडे माती दगड वगैरे सगळे आले होते. आपला शिव थोडासा तापलेला होता त्यामुळे झोपलेला आहे. आणि ह्या दोघी मस्त चहा खाली खात आहे आणि मिस्टरांनाही चहा दिला, बाबांचा चहा झालेला होता. आणि इकडे मावशी आजी ते सगळे काही व्हिडिओ बघत होते. आपला सागर मामा चहा घ्यायलाही वरती येत नव्हता, कधी गाडी येईल कधी स्लॅब पडेल, सगळ्यात जास्त चिंता मामाला. आणि बऱ्याच ताई म्हणजे सगळ्याच ताईंना माझा मामा खूप आवडतो की म्हणजे सदैव बहिणींच्या पाठीमागे उभे असतो. सगळ्यात लहान आहे पण प्रत्येकाच्या पाठीमागं त्याचा खंबीरपणे तो उभा राहतो. आमचं असो बहिणींचं असो, प्रत्येकाच्या कामाला तो पुढेच राहतो. आणि आता चला तर आता ही गाडी म्हणजे असे पाईप वगैरे जॉईन करण्याचं त्यांचं चालू होतं, कारण वरतीपर्यंत त्यांना पाईप जॉईन करत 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 न्यायचे होते आणि हे पाईप लोखंडाचे होते. तर हे बघा, तर इथे सगळे काही आपलं खांब वगैरे उभे केले स्लॅब टाकण्यासाठी ना. तर मी इथून आतून मग वरतून मग स्लॅबवरती हे बघा असं अशा प्रकारे पाईपांनी मग ते मशीनने मग ते मटेरियल येतं ते पाईपाने मग स्लॅब टाकलं जातो. आणि इथे आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या की आम्हाला पण जायचं आहे कुठेतरी फिरायला, पण पावसामुळे आमचे प्लॅन फक्त कॅन्सल होत आहे, बाकी काही नाही. आम्हाला पुण्यालाही जायचं होतं पण पुण्यालाही खूप जास्त पाऊस आहे. आणि म्हणजे आपल्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या एक सबस्क्रायबर, तर आपल्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या ताई आहे, त्यांनी व्हिडिओ बघितला काल ना पुण्याला येणार आहे असं, तर खरंच त्यांनी खूप आम्हाला माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं की आज येऊ नका असं, कारण धरणाचे दरवाजे उघडण्यात येणार आहे त्यामुळे. आणि त्यामुळे ना मग आम्ही काही गेलो नाही आज पुण्याला. तर बघू आता एक दोन दिवसांनीच प्लॅन करू जेव्हा पाऊस वगैरे कमी होईल असं, कारण तिकडे पण खूप पाऊस आहे. आणि त्या ताईंनी भरपूर असे ना मला आहे ना म्हणजे कुठे काय आहे कुठे काय भेटतं तर असं म्हणजे सगळे काही मॅप त्यांनी मला लिंक पाठवलेली आहे आणि खरंच म्हणजे खूप मदत झाली त्यांची. आणि आता जेव्हा पण जाईल ना तेव्हा म्हणजे त्यांना मी कॉल केला होता, तर त्या बोलल्या की तुला जिथे पण अडचण येईल तेव्हा मला कॉल कर, मी लगेच येईल असं तुम्हाला सगळं दाखवून देईल. तर आता आज काय आम्ही आलो नाही पुण्याला, आता बघू जेव्हा थोडासा पाऊस कमी होईल तेव्हाच करू, कारण थोडंसं बाहेर पण फिरायचं होतं आणि पावसामुळे शक्य नाही. आणि सगळीकडे आता रेड अलर्ट जाहीर करताय. म्हटले नकोच बाहेर जाण्यापेक्षा घरातच बसू मस्त. आणि हे बघा आता हे ज्याच्यात सगळं काही मटेरियल होतं ते पण आलेलं होतं ती गाडी. तर त्या इकडे ना मशीन होतं तर त्याची पूजा करत होते वहिनी, सौरभ भाऊ, मम्मी. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर मग स्लॅब टाकायला सुरुवात झाली. दक्षिणा वगैरे पण ठेवायला लागते, दक्षिणा ठेवली. आणि मग हे दुसरा नारळ होतं ना तर ते ना तिकडे आपले स्लॅब टाकतात ना तर स्लॅबवर ठेवायचं होतं. मग मम्मी तिकडे पण घेऊन गेली आणि वहिनी सगळ्यांना मग पेढे देत आहे, तोंड गोड करताय सगळ्यांचं. हा? हे बघा, हे आता सुरू झालं होतं काम. आता तुम्हाला ना मी म्हणजे गच्चीवरती जाऊन पण दाखवते. तर आता आम्ही वरतीच जाऊन सगळेजण बघत होतो. बारीकशी भुरभुर पण होती, पण एकदम छान मस्त सगळं काही काम व्यवस्थित पार पडलं. हे बघ, गाडीच्या साह्याने यामध्ये टाकलं जातं ते मटेरियल पूर्ण मिक्स करून आणि त्यानंतर ते पैपाने असं एकदम त्याला एक फोर्स असतो, त्या फोर्सने तो मग वरती जातं. तर हे मी पहिल्यांदाच बघितलं. तर शहराकडे अशाच पद्धतीने होत असतील, पण आमच्याकडे ना म्हणजे हे मी पहिल्यांदाच बघितलं. तर चला म्हटले तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि जी मागे बिल्डिंग झालेली आहे ना तिथे पण असंच झालेलं आहे असं मी म्हणजे ते सांगत होते. तर हा पण माझा भाऊ आहे. आणि हे बघा, तर आता स्लॅबवरती त्यांचे सगळे काही कामगार होते, ते त्यांचं चालू होतं काम करण्याचं. आणि इकडे बघा अर्चना मामी, मम्मी, पप्पा, आम्ही सगळे भुरभुर चालू होती तरी पण आम्ही गच्चीवरती जाऊन बघत होतो कसं होतंय, कसं करताय वगैरे. आणि माझे भाऊ ते पण होते, मिस्टर, वहिनी, सौरभ भाऊ, मामा, नंतर माझे काका, लोणारवाडीचे काका, तर इथले काका सगळेजण आलेले होते. सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ सगळ्याच ताईंना आवडला असेल ना नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये स्लॅब टाकून झाला. आणि हे बघा, अशा प्रकारे खूप मोठं वाटते आता, असं पूर्ण काम झालं. अंशूला काय झालंय?
अंशू म्हणते काल व्हिडिओ होती ना, तर काल मला का बरं नाही नेलं?
पाहिलं ना अंशू, मम्मी नेलं नाही. जाऊ दे, आपल्याला शनिवारी जायचंय, जाऊ दे.
मोबाईल कोणाचा आहे याच्यातला?
झाला 8 मिनिटात स्लॅब.
जय माता दी. आपल्याला भंडारदरा जायचं आहे.
भंडारदरा नाही.
घेऊन जायचं आहे. काय झालं? लागलं का वाटायला?
आज सगळे स्लॅब पाहायला आले आहे असं म्हणतो.
हा ना, आज सगळे आले स्लॅब बघायला.
आजचे पोरगे.
झाला का? <laughs> माझं बाबा म्हणतो. चला तर काल स्लॅब टाकल्यानंतर घरी आली होती मी आणि आज बघा ना दिवसभर, म्हणजे दिवसभर नाही, सकाळपासून आता 11:30 11:45 वाजत आलेले आहे. अजून पण पाऊस आहे. सकाळपासून पावसाने काय थांबायचं नावच घेत नाही. आमचा प्लॅन होता तो पण कॅन्सल झाला. आता बघू. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. डोंगरावर जायचा प्लॅन कॅन्सल झाला आमचा.